नमस्कार मंडळी, सकाळची वेळ आहे. आधीला मी स्कूलमधून सोडून आले आहे. साडेसात वाजलेले आहेत आता. आज वॉकिंगला गेले नाही, सँडविच बनवायला घेतले बघा मी. त्याच्यापुरते बनवले होते मी टिफिनसाठी आणि त्याला खायला, आणि मग बाकीचे त्याला सोडून आल्यानंतर बनवलं. म्हटलं की उशीर होतो ना, मग सकाळची गडबड असते, सगळं एकदम होत नाही. इथे बघा मियोनीज लावलेलं आहे. हे थोडं वेगळंसं आणलं होतं, म्हणजे त्यात काहीतरी मिक्स आहे मसाला वगैरे मियोनीजमध्ये, म्हणजे फ्लेवर वेगळा आहे. प्लेन असतं ना व्हाईटवालं, ते नाही आहे. तर ते यूज केलं, चटणी वगैरे लावली त्याला आणि सँडविच रेडी आहेत बघा. टोस्टरची गरज वाटत नाही मला, कारण तव्यावरती एकदाच चार वगैरे होतात, त्याच्यात कुठे एक एक करत बसणार, आणि होतात पण चांगले, मला असं वाटत नाही इतका फरक, त्यामुळे हेच मी यूज करते. आता शेवटचे तीन राहिले होते. इथे मी तूप लावून घेत आहे. जास्त करून तूपच वापरते, कधीतरी बटर आणलं तर, नाहीतर मग तूपच वापरते याच्यासाठी. आता एक्झाम सुरू असल्यामुळे आधीचा टिफिन टाईम तर नसतो, तरी पण मी सोबत देते, कारण काय होतं ना, नऊ वाजता दररोज रिसेस होते, तेव्हा जेवणाची सवय असते, त्यामुळे आपलं सोबत असलेलं कधीही चांगलं. नॉर्मल डेजमध्ये स्कूलचं सुटण्याचा टाईम आहे ट्वेल्व थर्टी, पण आता इलेवन फिफ्टीनलाच येतो तो घरी, त्यामुळे मग रिसेस होतच नाही. तर चला आता सँडविच रेडी, आम्ही पण ब्रेकफास्ट करून घेतो. तुम्ही पण अशा पद्धतीने करता का मला नक्की सांगा, आणि जर करत नसाल तर एकदा नक्की ट्राय करून बघा.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you.
आता इथे मी तूप बनवत आहे. पंधरा दिवसांची साय जमा झाली होती आणि मग म्हटलं तूप बनवून घ्यावं, जास्त पण दिवस ठेवलं तर मग खराब व्हायचं वगैरे भीती वाटते. तर नेहमी ना तूप कढवताना मी खूप त्याला खूप म्हणजे करपवते, तर ते एकदम ब्लॅक होऊन जातं. तर म्हटलं यावेळेस थोडं कमी करपवावं, त्यामुळे मी तिथेच उभी राहत होते की म्हणजे जास्त जळायला नको, नाही तर लगेचच ते खाली एकदम ब्लॅक ब्लॅक होऊन जातं. आता बघा एवढं असतानाच मी गॅस बंद केला, त्यामुळे मग व्यवस्थित झालं तूप. आज डायरेक्ट गाडीमधूनच निघाले मी पुन्हा गावी. आता तुम्ही मला सारखीच गावी निघते, तर करणार काय, पुन्हा एक लग्न आहे, मामाच्या नातीचं लग्न आहे, तर संडेला आहे, संडेला आहे लग्न. आणि मग कसं होतं, एक जण तरी जायला लागतं, आणि मला समजत नाही की हे लोकं म्हणजे एक्झाम पिरियडमध्ये या का ठेवतात सगळे लग्न, माहिती नाही, कारण की उन्हाळ्यात असतात ना मोस्टली लग्न. पण आता एक मागच्या रविवारी झाली आणि आता ह्या रविवारी पण आहे.
आता एवढ्या लांब लग्नाला जायचं म्हटलं की वेळ खूप जातो, पण ठीक आहे, एक जण तरी जायला हवं म्हणून आता मी चालले आहे. आधीची एक्झाम आहे तर तो येणार नाही आहे. मागच्या वेळेस त्याला नेलं होतं, एक्झाम सुरू होती पण दोन तीन दिवसमध्ये सुट्टी होती म्हणून नेलं होतं, पण आता त्याचा मंडेलाच एक पेपर आहे, त्यामुळे मग त्याला नाही घेऊन चालले. आता संडेला लग्न झालं की लगेचच आम्ही निघणार, म्हणजे अडीचचं लग्न आहे तर तीन चार वाजेपर्यंत लगेच निघायचं, मग रात्री परत इथे येणार असं ठरलं आहे. आणि आजकाल कसं आहे ना, प्रत्येक लग्नामध्ये ना आहेर घेतले जात नाही, ते एक बरं झालं, कारण की आहेर देणं आणि घेणं ह्याच्यात खर्च पण होतोच आणि काही वस्तू असतात ना त्या डबल डबल होऊन जातात. आता कितीतरी अशा वस्तू असतात की आपल्याकडे ऑलरेडी असतात आणि परत कोणीतरी ते गिफ्ट करतं, मग ते तसंच पडून राहतात किंवा आपण पुन्हा त्या कोणाला तरी गिफ्टमध्ये देतो. मग त्यापेक्षा एकतर मला असं वाटतं की कॅशमध्ये तुम्ही आहेर करा किंवा करूच नका. आता जसं पद्धत निघाली ते बेस्ट आहे, उपस्थिती हाच आहेर, तर ते पण छान आहे. पहिल्या काळात काय व्हायचं बघा, म्हणजे कोणीतरी नातेवाईक असतील ना आपले, ते दुसऱ्यांना एखादी वस्तू द्यायची, म्हणजे सपोज टी व्ही दिला तर मग नंतर त्यांच्या मुलाचं लग्न असेल तेव्हा मग आपण त्यांना टी व्ही द्यायचा किंवा फ्रीज दिलं, कपाट दिलं तर ते आपण त्यांच्या लग्नात सेम वस्तू आपण त्यांना घेऊन द्यायची असं असायचं. पण ह्याच्यात होतं कसं माहिती आहे, जसं काळ जातो ना त्या वस्तू स्वस्त होतात किंवा महाग होतात, असं पण होतात. तर जसं टी व्ही वगैरे पहिले थोडेसे असे महाग यायचे आणि आता साधारण येतात ते एल एल ई डी पण बऱ्याच कमी प्राईजमध्ये भेटतो. मग ते क हेच राहत नाही की आपण दिलेली वस्तू हे होते. आता सोन्याचं कोणी दिलं असेल तेव्हा कोणी एखादा तोळा घातला असेल तर त्याचा रेट काय होता, पाच दहा हजार रुपये तोळा होतं सोनं तेव्हा, आणि आता आपण त्याला एक तोळा करायचं म्हटलं तर आता एक लाख रुपये पाहिजे, तसा तो डिफरन्स होतो. त्यामुळे मला तरी असं वाटतं की आहेर न दिलेलेच बरे आणि तिथे खर्च करण्यापेक्षा तुम्ही फक्त अटेंड करा लग्न व्यवस्थित, वधूवर त्यांना आशीर्वाद द्या, बस हेच इनफ आहे असं वाटतं. तर तुमचं यावर काय मत आहे मला नक्की सांगा कमेंट करून. आता आम्ही निघालो आहोत ना, आम्ही पुण्याला जाणार आहोत. पुण्याला आम्ही थांबून मग सकाळी लवकर आम्ही तिथून निघणार आहोत, त्यामुळे मी ड्रेसच वेअर केला आहे आणि बाकीचे सगळे यायचेत अजून. मी आले तर म्हटलं मी बसते गाडीत, हे सगळं म्हणजे बॅग वगैरे घेऊन कुठे वर चढा परत खाली उतरा, त्यामुळे म्हटलं मी गाडीतच बसते, बाकीचे सगळे येईपर्यंत मी वाट बघते. चला तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.